नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते. का गायू राणीचं आता तोंड वगैरे धुवून पप्पांनी दिलेलं आहे. माझं सिंदूर पूर्ण असं जमिनीवर पूर्ण सांडलेलं आहे गायूने. इथं बघ, हे बघा, बघितलं का माझा? हो का, पूर्ण खाली गेलंय, वर पण सांडलेलं आहे. दाखवते एक मिनिट. हे बघा, पिलू इधर गिरा आहे ना. हां, हे बघा पूर्ण पिलू बघा तिकडं सामान आणलेलं जावाई बाबू तिकडे आहे. तर पिलू बसलेली आहे. हा, ही बघा सगळं सिंदूर कधीच आहे माहिती आहे का? सिंदूर मी राजश्रीला चाल घेऊन गेली होती. राजश्री मथुरेत आली होती माझ्याकडं लग्नाच्या आधी 2018त. ये इसको नहीं कहते हम जन्मभूमी देखने. हा, श्रीकृष्ण तवाच मी लपून ठेवलेलं आणि ह्याच्यात भरलेलं नुसतं. हे बघा, ह्या आरकंड्यात तर गायूनं पूर्ण असं हे केलेलं आहे. पूर्ण घरात कांगवा बिंगवा फेकलाय, स्टँड तोडलेली स्टँड अशीच ही आहे. तर गायू राणी बसले फॅनमध्ये. हो का, फॅन चालू आहे, वर चालू आहे फॅन, सगळ्या रूममध्ये चालू आहे, तिकडं चालू आहे. 6 फॅन चालू आहेत, एक जो पण चालू आहे, तरी पण बघा गरमी खूप आहे. तर चला, आज हां मी सांगते तुम्हाला, माझ्या मावशीने सांगितलं आहे जयू साडी घालायची ती का आज पूजाला गेली होती ना, तर ते वेळची पूजा कशी होती आपल्याला माहीतच नव्हतं. ठीक आहे, गेले इथं शेजारचीला पण माहीत नाही, मला पण माहीत नाही. तिला विचारते म्हणजे काय ती हळद कुंकूच नाही, काय नाही. तर त्यांची अलग असती डाळ होती शाळेत आणि त्याच्यात फुलं तर इथं नाही, सर्वांना माहीत आहे. ती डेकोरेशन जे पण होतं ते आपलं आर्टिफिशियल होतं, कारण नाही तर हाय त्याच्यात चालवायचं जादा हे नाही, कारण खूप चांगलं डेकोरेशन असं केलं होतं, म्हणजे घरातले फळ फ्रूट बाहेर आणून. आणि तो व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळं कळेल. त्यात गायू कुठं जाऊन बसले बघा, जाऊन त्या मावशीबाईचा आशीर्वाद घेतलं. ती जी मॅडम म्हणून मी तिला तिथलं गंध लावत होती ना, तर तिची आई आली त्या मॅडमची, तिच्यापाशी जाऊन तिच्या पायाला पाया पडली. मी म्हटलं दादी का पैर छो, पडली आणि तिच्या मांडीवर दुसऱ्या ह्याच्यावर, तुम्हाला तरी पण व्हिडिओ टाकते बघा. आणि त्या मॅडमनं पण उचलले. हां
तभी तो मैंने खिला दिया.
अच्छा अच्छा, किची में तर ते चिपीच केलं देत आहे, किसीने चिपीशी केलंय ते सगळं सिंदूर बघा असं केलंय. तर मावशीनं माझ्या मेसेज केलं, एकच कमेंट आहे. तर त्यांनी सांगितलं की जो साडी घालायला पाहिजे होती, साडी घातली असती मावशी, काय नाही, आपलं संस्कृती आहे मराठी महाराष्ट्राची, बरोबर आहे मावशी, काय नाही. हे तर जवळच आहे आपल्या घराच्या वरच्या साईडला, जे एकच दरवाजा सोडून दुसऱ्या दरवाजात जवळ. आणि ती शेजारची म्हटली काय नाही मॅडम ड्रेस घालूया चल, म्हणून मी ड्रेस घातला. हां हा हा स्वतः त्या साहेबांनी पण व्हिडिओ बनवून सोडलेला आहे मला. तो नाही टाकलेला. ते व्हिडिओ साहेब बनवत होता ना, तो व्हिडिओ रात्री त्या आमच्या व्हॉट्सअपला साहेबांच्या टाकल्या ह्यांच्या. ओय, टच मत कर ह्यांना, हात लावते. हाँ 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 क्या छू दिया? अच्छा, पैर छुआ तूने?
हाँ, पैर डॉगी को छुआ तो.
अच्छा, तर आम्हाला त्या मॅडमने शिकवलं. मी म्हणते, "मॅडम, हल्दी कुंकू क्या का आहे?" तर ती म्हणली, "ये नाही, ये फुलं." फुलं टाकलं मग माता राणीला, देवावर. आणि मग तेवढ्या आता एकच वेळ फुल. मी म्हणलं, आपलं वेगळं ना शिक. मी पहिल्यांदाच केली बरं का तमिळ आणि मद्राशीत. आपल्याला ती एकच असतं आणि त्यांचं पूजापाठ मी केलीच नाही आणि कधी आपण केलं नाही, पण चांगले सगळी शिकायला भेटते. तर शेजारचीला म्हटलं मी साडी घालूया. ती म्हटली, "नको, साडी किसलिए पहनना है मैडम, ऐसे सूट पहन के निकल जाएंगे." म्हणून मी 6चं टायमिंग बघितलं ना, 6:45 वाजल्या, म्हणून ड्रेस घातला आणि गेली. तर नाही, आपण पूजापाठमध्ये आपलं असतं, म्हणजे थोडं लांब असलं की तर घालायचं की घालतोच की. जादा करून तुम्हाला माहीत आहे मी ड्रेसवर असते, इथून पुढे साडी पण घालायची की. पण शेजारची म्हटली, "चल, 2 मिनिटातच जाऊन यायचं आहे ना, ओ साडी कशाला?" आणि जवळ तर होते. तर चल म्हटलं, आपल्या घरातलीच पूजा आहे, मग जाऊन भेटून. गायू कशी बसली ती बघा. आणि आहे का नाही, तर गायूनं आज कमाल लय केले. राजश्रीच्या आठवण मगापासून ती सिंदूर बघून येते बघा. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अच्छा सजा है यार, घर में जैसे उधर घर अपने गांव में रहता है वैसे. भगवान ए, किशा, हाँ, भगवान जी को ये डालो. हाँ, डालो डालो.
हाँ, ऐसे डालो. हाँ, ऐसे डालो.
हाँ. अच्छा, गंध भी है ना मैडम?
हाँ.
हाँ, मैंने तो देखा ही नहीं. ये लो मैडम, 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 ये लो.
हाँ. अरे भैया, हमें मत दिखाओ.
<laughs> नाही नाही, किशा बघा, किशा आहे कर.
किशा को दिखाते रहो, हमें मत दिखाओ.
ना ये पूरा परिवार.
आप भी ले लो अपना उसमें.
ए भाई, हाय कर दो, हाय. पूरी फैमिली है, डबल रोल बैठे हैं.
पूरा पूरा अच्छा है.
ये देखो भाई, हमारे साहब वीडियो बना रहे हैं. ये देखो, वीडियो बना रहे हैं साहब और साहब के बाद उधर जुड़वा बैठे हैं दो. ये है मैडम, मैडम की मम्मी, अम्मा.
माँ.
अम्मा, हाय हाय, ऊपर हात. तर चलो, तर चला, गायूला बघा कुणाची गरज लागते का. फोटोमध्ये दाखवते. माझ्या हातात मोबाईल घेऊन मी बनवत होते ना, त्यामुळं. तर बघा कोण वळ काय. मावशीबाई बसलेत ना, त्यांच्याकडं जाऊन कशी बसले बघा. त्यांनी खूप लाड वगैरे करत, म्हणजे खूप मस्ती वगैरे केअर करत होती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला, काळजी घ्या, धन्यवाद.